परत पुढच्या वर्षाचं रजिस्ट्रेशन हे तात्काळ विद्यार्थ्यांनी करायचं. परत पुढच्या वर्षासाठी याला म्हणतात की फेल्युअर जे असतं ना, केव्हा असतं फेल्युअर? जेव्हा तुम्ही गिवअप केलेलं आहे, जेव्हा तुम्ही सोडून दिलेलं आहे तेव्हा फेल्युअर असतं. म्हणून कुठलीही गोष्ट करताना सोडू नका. म्हणून जे विद्यार्थी इंटरव्ह्यू नंतरही तुमची निवड होणार नाही त्या विद्यार्थ्यांनी don't give up, लगेच रजिस्ट्रेशन, आता रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत पुढच्या वर्षासाठी. तुम्ही यशस्वी जरी झालात तरी रजिस्ट्रेशन करू शकता. तुम्हाला लगेच पुढच्या वर्षासाठी तुम्हाला परीक्षा देता येईल. तुम्ही पाचवी सहा तुम्ही बारावीपर्यंत सात वेळा ही परीक्षा देऊ शकता. माझा एक विद्यार्थी आहे, <clears throat> I think अंजनगावचा विद्यार्थी आहे, अं, मला तो दरवर्षी तो पहिल्या वेळी सिलेक्ट झाला, म्हणजे पाचवीत सिलेक्ट झाला, तो सहावीत पण परीक्षा दिली, सातवीत पण दिली आणि आता आठवीत पण त्याने परीक्षा दिली. तो दरवर्षी परीक्षा देतो आणि दरवर्षी सिलेक्ट पण होतोय, लक्षात घ्या. म्हणून ही एक खूप मोठी गोष्ट आहे की असे विद्यार्थी ते म्हणजे की मी फक्त अभ्यास करतोय, मला या अभ्यास करण्यासाठी ही परीक्षा द्यायची आहे. म्हणून अशा विद्यार्थ्यांचं खूप कौतुक की ज्ञानाची जी भूक आहे ती कायम पाहिजे, बक्षिसाची नाही. म्हणून जे विद्यार्थी <clears throat> निवड होणार नाही त्यांनी कृपया माझ्या आजच्या सेशनमध्ये सगळ्यांनी लक्षात घ्या, कृपया तुम्ही मागे हटू नका, परत रजिस्ट्रेशन करून पुढची प्रक्रिया सुरू करा. जेवढे पालक आणि विद्यार्थी मला आता ऐकतायत, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, Nobel foundation खूप श्रीमंत संस्था नाही आहे, आमच्याकडे डोनेशन्स नाही आहेत, आम्ही मागतही नाही. <clears throat> हे जे सगळं काम चालतं <clears throat> हे सगळं आपल्यासारख्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या सहकार्याने चालतं. म्हणून आम्ही परीक्षेची जाहिरात कधी वृत्तपत्रात करू शकलो नाही, कधी टीव्हीवर करू शकलो नाही. तर पालक आणि विद्यार्थी हेच आमचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. म्हणून कदाचित कुठलंही मार्केटिंग न करता ही परीक्षा आज घराघरापर्यंत पोहोचते, याचं एकमेव श्रेय जे आहे ते पालकांना आहे आणि मुलांना आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की <clears throat> पुढच्या वर्षाचे जे डिक्लेरेशन्स आहेत परीक्षेचे ते तुमच्यापर्यंत उद्या पोहोचतील, ग्रुपवर पोहोचतील. फक्त तो मेसेज, <clears throat> ती माहिती तुमच्या परिवारात, शाळेच्या ग्रुप्सवर, मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये, भिशीच्या ग्रुपमध्ये, येस ऑफिसच्या ग्रुपमध्ये सगळीकडे पोहोचवा, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल. आतापर्यंत आठशे पेक्षा जास्त विद्यार्थी या परीक्षेच्या माध्यमातून इस्रोपर्यंत पोहोचलेले आहेत आणि ह्या वर्षी जे शंभर निवडले जातील तर ही संख्या आता नऊशे सव्वा नऊशे पेक्षा जास्त असणार आहे. आणि ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की आता दोन हजार सव्वीस <clears throat> आमच्यासाठी एक हजारची संख्या पूर्ण करणार आहे. आणि Nobel foundation ही राज्यातलीच नाही तर देशातली पहिली संस्था असेल की ज्या संस्थेने हजार विद्यार्थ्यांना इस्रो दाखवलेला आहे. म्हणून तुमचं सगळ्यांचं स्वागत की तुम्ही आता तिसऱ्या टप्प्यात पोहोचलेले आहात. <clears throat> Interview कसा होईल किंवा इंटरव्ह्यू नेमका किती वेळ असेल, अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत. तर <clears throat> हा इंटरव्ह्यू आहे. मी आधीच सांगितलं, तुमची बुद्धी ही आधीच तपासली गेली आहे. आता आम्ही तुमची व्यक्तिमत्व तपासणार, प्रश्नांच्या माध्यमातून पर्सनॅलिटी तपासणार आणि <clears throat> तुम्ही विज्ञानात काय काय करताय, तुमचं इनोव्हेशन्स काही आहे का, त्याला पण मार्क्स असणार आहेत. म्हणून टप्प्याटप्प्याने तुम्हाला सगळी माहिती सांगतो. इंटरव्ह्यू ऑनलाईन पद्धतीने असतील. <clears throat> इंटरव्ह्यूला अपियर होताना तुम्हाला एक छानसा गणवेश, शाळेचा गणवेश असेल किंवा एक चांगला उत्तम ड्रेस की जो खूप भडक नसावा, रंगीत नसावा, <clears throat> तो तुम्ही परिधान केलेला असावा. दुसरी महत्वाची गोष्ट की जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू देणार आहात तर उत्तम नेटवर्क कव्हरेज हे तुमच्यासाठी असलं पाहिजे. या
तुमचा आवाज येत नाही, लोकांचे फोन येत आहे.
आवाज येत नाही, आवाज तर सुरू आहे, सुरू आहे आवाज.
विचारून घे की आवाज येत नसेल तर कमेंट कर.
तुझा फोन दे
जाऊ मी.
एक सेकंद. हा तुझा माझा आवाज येत नाही असं म्हणत असाल तर I I I check my sound. माझा आवाज येतोय?
माझा आवाज येत असेल आता? हॅलो, माझा आवाज येत असेल आता? येस. तर मित्रांनो, या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून तर मित्रांनो आपण एक साधारण पहिल्या याच्यात की तुमचं गणवेश खूप महत्त्वाचा आहे, ज्या गणवेशाला सुद्धा आम्ही मार्क्स देणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या वेळेला आपण परीक्षेसाठी बसणार आहात, इंटरव्ह्यूसाठी बसणार आहात, तर इंटरनेट हे उत्तम असावं. तिथे तुम्ही प्रॉपर कव्हरेज तुमचा इंटरनेटचा असला पाहिजे. यास तुम्ही गच्चीवर पण बसू शकतात, काही अडचण नाही आहे. जे खेडेगावातले विद्यार्थी आहेत, जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, तुम्ही खेड्यातून रेंजचा प्रॉब्लेम असतो तर तुम्ही नेटवर्कसाठी वर बसू शकता. भाषा जी आहे इंटरव्ह्यूची, मराठी, हिंदी, इंग्रजी कोणतीही भाषा चालेल. असं नाहीये की तुम्ही याच भाषेत परीक्षा दिली पाहिजे, असं नाहीये. तुम्ही कोणत्याही भाषेत परीक्षा ही देऊ शकता. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही ज्या वेळेला उत्तर देणार आहात तर कृपया उत्तर माहीत असेल तर उत्तर सांगा. उगाच काहीतरी वडाचं पान पिंपळाला लावू नका, कारण बरेच विद्यार्थी ही चूक करतात की की त्यांना माहीत नसतं, मग ते काहीतरी सांगायला सुरुवात करतात आणि काहीतरी सांगताना काय त्यांच्याकडनं चूक होते की ते बेसिकली उत्तर देताना वाहवत जातात, तर तसं करू नका. तिसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल की विज्ञान क्षेत्रात किंवा सायन्समध्ये तुम्ही अजून काय वेगळं करता आहात, केलेलं आहे. तर बरेच विद्यार्थी ही परीक्षा पास, ती परीक्षा पास असं सांगतात, तर ते आहे महत्वाचं. पण तुम्ही काही वेगळा प्रोजेक्ट केलेला आहे का? तुम्ही विज्ञान प्रदर्शनांमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे का? <clears throat> तुम्हाला विज्ञान प्रदर्शनांमध्ये काही नवीन काही माहिती मिळालेली आहे का? हे सगळं विचारलं जाणार आहे, जे की खूप महत्वाचं असणार आहे. यासोबतच तुम्हाला तुम्ही ज्या वर्गात आहात तर त्या वर्गाशी रिलेटेड <coughs> विज्ञानाचे काही प्रश्न तुम्हाला विचारले जातील. त्या वर्गाशी रिलेटेड तंत्रज्ञानाचे प्रश्न विचारले जातील, एक दोन गणित सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तर त्या अनुषंगाने तुम्ही उत्तर देणं हे आवश्यक आहे. स्पेस सायन्स बद्दल, न्यूक्लिअर सायन्स बद्दल, सध्या जगात टेक्नॉलॉजीमध्ये काय चाललेलं आहे, है ना, न्यूक्लिअर असेल, डिफेन्स असेल, है ना, याच्याबद्दल तुम्हाला विचारलं जाईल. महत्वाच्या पदांवरचे व्यक्ती विचारले जातील. तर असं सगळं तुम्हाला ह्या परीक्षेमध्ये, इंटरव्ह्यूमध्ये विचारलं जाणार आहे. या प्रत्येक विद्यार्थ्याला पाच ते सात मिनिट हे इंटरव्ह्यूसाठी दिलेले असतील. तुम्हाला संध्याकाळी इंटरव्ह्यूची लिंक प्राप्त होईल. खरं तर तब्येत खराब आहे जरा, तर आधीच लिंक मिळालेली असेल. लिंकला जॉईन केल्यानंतर प्रत्येकाचा इंटरव्ह्यू हा सेपरेटली घेतला जाईल. तर झूमला ज्या वेळेला तुम्ही जॉईन कराल तर तुमचं नाव तिथे पूर्ण टाकून ठेवा, नाहीतर कोणी कोणी सॅमसंगच राहू देतं, कोणी विवोच राहू देतं, है ना, कोणी ॲव्हेंजर लावून ठेवतात, कोणी काही. तर प्लीज असं करू नका, तुम्ही तशा विद्यार्थ्यांना डायरेक्ट बाद केलं जाईल, कारण तुम्ही ते बदलतच नाही, नाव बदलत नाही, ते चित्र विचित्र फोटो बदलत नाही. तर कृपया विद्यार्थ्यांनी ते बदललं पाहिजे. <clears throat> महत्वाचा मुद्दा, इंटरव्ह्यू साधारण आठ दिवस तरी चालतील, पण आमचा प्रयत्न असेल की पंधरा तारखेपर्यंत निकाल लागावा, <clears throat> कारण त्या दिवशी कलाम सरांची जयंती असणार आहे. तर कलाम सरांच्या जयंतीला आणि दिवाळीच्या आधी तुम्हाला एक गिफ्ट नोबेलकडून मिळावं अशी आमची इच्छा आहे. लगेचच दिवाळी झाल्या झाल्या म्हणजे चोवीस पंचवीस तारखेपासून लगेच सहलीचं नियोजन सुरू होईल. म्हणजे दरवर्षी <clears throat> आम्ही मध्ये गॅप ठेवत होतो, पण आता डिसेंबर जानेवारी हे सहलीचे उत्तम महिने असतात, नंतर परीक्षांचे सीझन असतात, म्हणून लगेच सहलीचं नियोजन हे केलं जाईल. त्यासाठी <clears throat> Diwali झाल्यानंतर म्हणजे चोवीस तारखेला परत जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्या सगळ्यांची ऑनलाईन मीटिंग असेल आणि लगेच सहलीसाठी काय काय आवश्यक आहे, कोणत्या सहलीसाठी काय करायचं हे ते यशस्वी विद्यार्थ्यांसाठी सेपरेटली सांगितलं जाईल. एक महत्त्वाची सूचना मला या ठिकाणी द्यायची आहे. ती सूचना म्हणजे <clears throat> पालकांना सुद्धा या सहलीला येता येणार आहे. ही जी सहल आहे ही सहल तीन दिवसांची सहल असते. आपण रेल्वेने <clears throat> विद्यार्थ्यांना नेत असतो. Vikram Sarabhai space centre Ahmedabad, I I T Gandhinagar.
आम्ही स्टुडंट्स म्हणून कमिटेड असतो की प्रत्येक विद्यार्थ्याने इस्रो I I T बघावं. तर पहिल्याच दिवशी इस्रो आणि I I T करून खरं तर आम्ही मुलांना परत आणू शकतो, पण एवढ्या दूर गेल्यानंतर इतर गोष्टी सुद्धा विद्यार्थ्यांनी बघाव्यात हे सुद्धा आम्ही पाळतो की विद्यार्थ्यांनी आलेच आहेत इतक्या दूर तर अजून त्यांनी सायन्स सिटी असेल, फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी असेल, I I am असेल, अक्षरधाम मंदिर असेल, साबरमतीचा आश्रम असेल, सरदार वल्लभभाई पटेल यांचं नॅशनल म्युझियम असेल, साबरमतीचा गो जो घाट आहे तो घाट विद्यार्थ्यांनी बघावा. अशा बऱ्याच गोष्टी विद्यार्थ्यांना दाखवण्याचा प्रयत्न असतो. म्हणून एक सुंदर शैक्षणिक आणि एक सांस्कृतिक सहल मुलांची व्हावी म्हणून आमचा प्रयत्न असतो की प्रत्येक विद्यार्थी आनंदी असावा. पालकांना सुद्धा सशुल्क म्हणजे फी भरून पालक या सहलीला येऊ शकतात. याच्यासाठी मर्यादित जागा पालकांच्या असतात. तुम्ही इंटरव्ह्यूच्या दिवशीच जर कळवून दिलं मेसेजने किंवा याच्याने संपर्क करून की आम्ही यायला तयार आहोत, तर तुम्ही लिस्टेड आम्ही करू शकतो. म्हणजे आम्हाला तसेच परवानगी घ्यावी लागते. तर कृपया तेही पालकांनी सांगा, कारण बऱ्याच वेळेला <clears throat> म्हणजे मागचे काही वर्ष म्हणजे आठ वर्ष फक्त विद्यार्थी आम्ही नेत होतो, पण पालक म्हटले की सर आमच्या आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा आम्ही खरं तर काही पाहू शकलो नाही किंवा त्या तेव्हा असं काही नव्हतं सुविधा, पण नोबेल आता आहे तर आम्ही पण इस्रो बघावं, I I Ts वगैरे, तर आपण ते देतो. ते न घाबरता कॉन्फिडंटली तुम्हाला फेस करायचं आमच्या टीमला. आम्ही प्रश्न विचारू, तुम्ही धाडसाने उत्तर द्यायचं, येत असेल तर उत्तर द्यायचं, नाही येत असेल तर उत्तर न येणं म्हणजे मला काहीच येत नाही असा अर्थ होत नाही. हजारो लाखो पद्धतीचं ज्ञान या जगात आहे. आईन्स्टाईन असं म्हणतो की एखाद्या व्यक्तीने जन्माला आल्यापासून शंभराव्या वर्षी मृत्यूपर्यंत अभ्यास केला तरी त्याला या पृथ्वीवरचं दोन टक्के ज्ञान मिळवता येणार आहे. तर आपल्याला कुठे मिळणार एवढ्या कमी दिवसात? म्हणून <clears throat> उत्तर न येणं याला घाबरू नका. त्याला तुम्ही प्रतिसाद कसा करतात आणि विज्ञान तंत्रज्ञानाबद्दल तुम्ही किती डिवोटेड आहात हेच तपासण्यासाठी इंटरव्ह्यू आहे. म्हणून अजिबात काळजी करू नका. तुम्ही फंटास्टिक पद्धतीने इंटरव्ह्यू फेस करणार आहात आणि आम्ही सगळे तुमच्या इंटरव्ह्यूजला या ठिकाणी बसून तुमच्या उत्तर देण्याला आम्ही या ठिकाणी बसून ॲप्रिशिएट करणार आहोत. म्हणून न घाबरता अतिशय व्यवस्थित पद्धतीने इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात करा. उद्यापासून इंटरव्ह्यू सुरू होतील अ गटाचे. <clears throat> मी माझ्यासोबत माझे सहकारी तीन ते चार जण असतील जे इंटरव्ह्यू घेतील वेगवेगळ्या पद्धतीने, तर त्याला तुम्ही सगळ्यांनी फेस करायचं आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना यश मिळेल त्यांनी हुरळून जाऊ नका आणि ज्यांना मिळणार नाही त्यांनी कृपया खचू नका किंवा मला यश मिळालं नाही वगैरे असं करू नका. तर पुन्हा तुम्हाला संधी आहे, तुम्ही परत परीक्षा देऊ शकता आणि तुम्ही याच्यात पार्टिसिपेट करू शकता. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस साठी परीक्षेचं स्वरूप पूर्ण बदललेलं आहे. आता प्रत्येक जिल्ह्याला पुढच्या वर्षापासून बक्षीस असणार आहे, पहिलं, दुसरं, तिसरं. त्यानंतर <clears throat> जे विद्यार्थी मेरिटला येतील त्यांना <clears throat> पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्याला पण बक्षीस असणार आहे. तर खूप नवीन पद्धतीने पुढच्या वर्षापासून आपण या परीक्षेला परत रिफाईन करतो आहोत. तर सगळ्यांना आवाहन आहे, W W W dot Nobel foundation dot co dot in या वेबसाईटवर परीक्षेचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. लवकर तुमच्या सगळ्या मित्रांना आणि नातेवाईकांना सांगा की आता तुम्ही परीक्षेला बसू शकता. कारण जेव्हा मी ऑफलाईन परीक्षा घ्यायला गेलो त्यावेळेला मला खूप पालक सांगत होते की सर आम्हाला माहितीच नव्हतं. आता तुम्हाला माहिती पडलंय, कृपया तुमच्या नातेवाईकांना माहिती करून द्या. एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आणि खूप छान इंटरॅक्शन मला तुमच्याशी करता आलं. प्रकृती थोडी आहे नरम गरम, पण आज बोलणं गरजेचं होतं, कारण खूप पालकांचे फोन येत होते, इंटरव्ह्यू काय असेल, इंटरव्ह्यू काय असेल. तर interview just your presentation, interview is just your presentation of your personality, your thoughts and dedication toward the science, toward the technology and your ambitions for our great nation India. ते मला आता पुढच्या आठवड्यात चेक करायचंय. यातले भविष्यातले शास्त्रज्ञ, भवित्या भविष्यातले I I T एन्स, भविष्यातले बेस्ट डॉक्टर्स, भविष्यातले बेस्ट I A S हे यातून आपल्याला निवडायचे. कारण सांगतो, <clears throat> मागील काही परीक्षांमधून जी मुलं पुढे आली, तर आता कोणी I I टीजला आहे, कोणी आयसरला आहे, कोणी एम बी बी एस करतंय, कोणी यू पी एस सीचं प्रिपरेशन करतंय. आणि हे माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की ही लहान लहान मुलं ज्यांना एन एस टी एस परीक्षेने एक हुरूप दिला, ती सगळी मुलं आता आकाशाची उंची प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतायत. म्हणून या मुलांच्या पाठीशी असणाऱ्या सगळ्या मम्मी पप्पांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. आणि इंटरव्ह्यूसाठी अजून काही महत्त्वाचे पॉइंट्स असतील तर त्याची नोट्स पण तुम्हाला ग्रुपवर पाठवतो. तर भेटूया प्रत्यक्ष इंटरव्ह्यूमध्ये आणि लगेच दिवाळीसाठी पण दिवाळीनंतर निकालात भेटूया. <clears throat> जाता जाता सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दिवाळी हा आपल्या <clears throat> संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. अज्ञान, अंधकार, अंधश्रद्धा, अविवेक या सगळ्या गोष्टींचा अंधार पसरून ज्ञान, विज्ञान, <clears throat> तंत्रज्ञान, प्रगती आणि सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहणं यासाठी दिवाळी साजरी करूया. प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या आणि सर्वांनी दिवाळी आनंदात साजरी करा. सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि प्रत्यक्ष भेटूया इंटरव्ह्यूजमध्ये आणि निकालानंतर. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind, Jai Bharat, जय विज्ञान.